आमदार निवासामध्ये निकृष्ट जेवण दिल्याचा राग आला आणि म्हणून आमदार संजय गायकवाड थेट आहे त्या वेशामध्ये आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये पोहोचले. तिथं त्यांनी जे काही केलं ते या दृश्यामध्ये अतिशय स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. आमदारानं त्यांना दिलेलं वरण कॅन्टीन चालकाला हुंगायला लावलं, ते खराब आहे याची कबुली दिल्यावर त्यांनी त्याला एक जोरदार ठोसा लगावला. या ठोशाच्या नंतर तिथं असलेलं ताटातलं अन्न स्वतः आमदारांनी हुंगून पाहिलं, ते सुद्धा खराब आहे हे लक्षात आल्यावर त्यांचा संताप अनावर झाला. आमदाराचे समर्थक यावेळेला त्यांच्या सोबत होतेच. मार खाऊन कसाबसा वाचलेला कॅन्टीन चालक बाजूला उभा होता, पण आमदार काही ऐकायला तयार नव्हते. संजय गायकवाड यांनी त्याच्यानंतर सुद्धा आमदाराच्या माध्यमातून म्हणजे आपल्या आमदारकीच्या माध्यमातून आपली दादागिरी सुरूच ठेवली आणि कॅन्टीन चालकाला पुन्हा एकदा त्यांना वाढलेलं वरण हुंगायला लावलं. हे सगळं प्रकरण अतिशय गंभीर आहे असं सांगत तात्काळ कारवाईसाठीचे आदेश सुद्धा दिले आणि परत मारहाण सुरू केली. एका पाठोपाठ एक गुद्दे लावत मुस्काडात मारत आमदार मारहाण करत होते. कॅन्टीन चालक मार खात होता आणि त्यांच्या समर्थकांनीही वेळप्रसंगी हात धुवून घेतला. हे सगळं प्रकरण घडलं तेव्हाची परिस्थिती काय होती ती आता आम्ही आपल्याला दाखवणार आहोत.
4 दिवसाचं आहे. जर खाऊ घालता आम्हाला तू कधीच आहे? 3 दिवसाचं, 4 दिवसाचं आहे. आज काय कधी आहे? मग तू आमदारला खाऊ घालतो, लोकांना काय खाऊ हराम करा, काय खाऊ लोकांना? मला असं का खाऊ, तुम्हाला काय खाऊ घालतील? हा काय रे? हा वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय? काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज वाल्यांना बोलव.